हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my new blog Shri Swami Samarth. आणि आज आपण चाललेलो आहोत पिंपरी येथे नेहरू नगर गार्डन जे आहे, सॉरी ग्राउंड जे आहे, तिथे एक एक्झिबिशन लागलं होतं लहान मुलांसाठी, खूप छान होतं. तर आम्ही ते पाहण्यासाठी चाललो होतो. आधी तर मी विचार केला होता की केस मोकळे सोडायचे, पण माझी हिंमतच होत नव्हती. सो मी पोणी बांधून घेतला. पण मला ना फ्लॅट पोणी चांगलं नाही दिसत आणि हाय पोणीनी माझं आजकाल खूप डोकं दुखतं, पण पर्याय नव्हता. मला अनकम्फर्टेबल होत होतं, सो मी हाय पोणीच परत बांधला आणि रेडी होऊन आम्ही निघालो आहे नेहरू नगरच्या गार्डनला. खूप छान होतं, म्हणजे त्यांनी जे काही सीन क्रिएट केले तर ते खूप छान होते आणि ओरिजिनल बर्ड पण होते, त्याच्यामुळे लहान मुलांना थोडीशी थोडंसं छान वाटत वाटण्यासारखं होतं. सो आम्ही साणीसाला घेऊन गेलो, कारण पूर्ण क्रिसमस वॅकेशन मला तिला कुठंच नेता नाही आलं. सो मी म्हटलं की चला थो छोटंसं तिला पण चेंज म्हणून. हे बघा, खूप सुंदर फॉरेन सिटी त्यांनी क्रिएट केली होती. असं लाईक फॉरेनमध्ये असल्यासारखं फील येत होता. माहीत नाही माझा कॅमेरा इथे का एवढा ब्राईटनेस कमी देत होतं, पण खरंच खूप सुंदर होतं. फॉरेनच्या रोडवरती चालल्याचं फील येत होता. ॲक्च्युअलमध्ये पण छान आहे आणि फोटोमध्ये पण इथं एवढं क्लिअर आलं नाही, पण खरंच खूप छान होतं. आणि हे आहे आर्टिफिशियल बर्ड. यांना बघून थोडीशी साणीसा वैतागली होती की तिला वाटलं की आर्टिफिशियलच बर्ड आहेत सगळे. सो ती म्हणाली, आई तू मला खोटं बोललीस. पण पुढे गेल्यानंतर त्यामुळे तिची थोडीशी बडबड चालू होती. इथे मी थोडंसं फोटो सेशन केलं, जे की बिलकुल चांगलं नाही आलं, उगाच टाईम वेस्ट केला. आणि हे आहेत ओरिजिनल बर्ड. बघून थोडंसं साणीसा खुश झाली आणि माझी ट्रिप थोडीशी सार्थकी ठरली. छान होते खरंच, खूप सुंदर सुंदर, म्हणजे निसर्गाची इतकी सुंदर किमया आहे, इतके सुंदर कलरचे पक्षी होते ना की विचारू नका. बघा हे स्पेशली हा तर बघा ना, ग्रे कलरची चिमणी खूपच सुंदर होतं. आणि पोपट पण वेगवेगळ्या कलरचे होते. हा बोलणारा पोपट होता, तो चोची पण मारत होता. आता बघा तो कॅमेऱ्याच्या जवळ येऊन चोच मारतोय. <laughs> त्याला खायला हवं होतं, पण ती जाळी आमच्याकडे काहीच नव्हतं, कोणाकडेच ॲक्च्युली काही नव्हतं, त्यांनी काही ठेवलं नव्हतं तिथे खायला घालण्यासाठी वगैरे. त्याच्यानंतर पुढे वेगवेगळ्या कलरचे फिश होते. त्याच्यामध्ये एक ब्लॅक कलरची फिश होती, ती छान अशी खाली येताना खूप सुंदर अशी यायची पोहत पोहत, हे खूप सुंदर दिसत होतं. मी तो व्हिडिओ अटॅच करायला विसरले.
हे बघा, खूप ओरिजिनल होते सगळे पक्षी, त्याच्यामुळे मुलांना पण मज्जा आली थोडीशी बघायला. पुढे मी थोडंसं व्हॉइस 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 ओव्हर दिलेला नाही, sorry slip of tongue, voice over दिलेला नाही आहे, कारण मग साणीसह काहीतरी गोड गोड बोलते ते मी तसंच मला ठेवायचं होतं. सो मी अर्धा व्हिडिओ ओरिजिनल ऑडिओमध्ये ठेवलेला आहे. हे पण थोडेसे ओपन एरियामध्ये होते. हे बघा, याच्यात किती सुंदर पक्षी आहेत, कलर बघा ना, पोपट होते ॲक्च्युली ते, खूप छान होते. आणि हे तो फिशचा एरिया चालू झाला होता.
चलो.
खूप सुंदर सुंदर फिशचे पण इतके सुंदर कलर होते, खूपच सुंदर कलर होते. हे बघा, खूप छान छान कलरचे फिश होते. किती छान ना, म्हणजे कसं देवानी सगळं हे निर्माण केलं असेल ना, खरंच म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत, इतके सुंदर कलर भरलेत ना आपल्या आजूबाजूला.
हा वाव, पण हे कलरफुल नाही बाबू ना.
मला वाटतं मी तो ब्लॅक फिशचा व्हिडिओ नाही अटॅच केला, पण ती खरंच खूप सुंदर पोहत होती, मला खूपच आवडली होती. मी तिचा व्हिडिओ खूप घेण्याचा प्रयत्न केला पण ती अशी खाली येतच नव्हती. असं मग आमचा खूप वेळ गेला आणि आठ साडेआठ कधी वाजले कळालंच नाही. मग डिसाईड केलं की आता घरी जाऊन स्वयंपाक करणं एवढा वेळ राहिलेला नव्हता. सो आम्ही डिसाईड केलं की बाहेरच जाऊयात. आता बघू जे पुण्यात आहेत त्यांच्या लक्षात येतं आहे का हे कुठला.